नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा या तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आणलेली आहे. नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेचे आपण लाभार्थी असाल तर आपल्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख आज जाहीर करण्यात आली आहे. त्याआधी तुमची ई के वाय सी, आधार पडताळणी, आधार लिंक, मोबाईल लिंक करून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, नमो व पी एम किसान योजनेच्या पोर्टलवरती तारखा अपडेट झाल्या असून राज्यातील निवडणुका पार पडल्यानंतर एक ते दोन दिवसात नमो शेतकरी योजनेसह पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत थेट चार हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यावरती मिळणार आहेत. जर मित्रांनो या आधीचा तुम्हाला जर हप्ता भेटला नसेल तर तुम्हाला ई के वाय सी, आधार लिंक ज्या काय प्रक्रिया आहेत त्या संपूर्ण तुम्हाला प्रक्रिया करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.